नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवर. तर आजचा व्लॉग आपण बघणार आहोत. सकाळची वेळ आहे आणि पिल्लांना खाण्यासाठी, कोंबड्यांना खाण्यासाठी कुठली सोय आहे तर ते आपण बघणार आहोत. तर इथे पाईप जे आहे तर आम्ही पाईप असे कापलेले आहेत आणि इथे कोंबड्यांसाठी जे आहेत खाण्यासाठी आम्ही असे बनवलेले आहे. तर याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागलेली आहे. पूर्ण एक दिवस जे होते हे माझे मिस्टर घरी होते, दुकान सोडून घरी होते. घरी राहून त्यांनी पूर्ण एक दिवस पाईपाचं काम केलं आणि मग ते पाईप जे होते ते हे महिन्यापूर्वीचं काम आहे. तर रुही आलेली आहे भावाची मुलगी घरी आणि तेव्हाचा हा व्हिडिओ आहे.
नको येऊन देऊ तिला.
तर पाईपाचं जे काम होतं हे पूर्ण असं अशा पद्धतीने केलेलं आहे आणि याच्यासाठी हे जे अँगल आहे, गज आहे, तर हे स्टील हे विकत आणलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर हे काम तिथून पुढे घरीच काहीतरी आमचं पहिलं जे कामाचं लोखंड होतं तर ते पैपासाठीच बनवलेलं होतं, पण त्याचं जे साईज आणि आकार होती ते चुकलं होतं, तर त्याला वेळ मिळाला नाही आहे. आणि कोंबड्यांना जे खायला लागतं ना तर ते अगदी खाली टाकावं लागायचं आणि खाली काय होतं, कोंबड्यांची पण घाण असते, सगळ्या ओपन पोल्ट्रीमध्ये कोंबड्यांची घाण आणि त्याच्यामध्येच आपण खायला टाकायचं, मग ते कुठेतरी बरोबर वाटायचं नाही आहे. आणि मग काय होतं की कोंबड्यांना आजार होणार, रोगराई होणार. मग त्यामुळे जे होतं हे पाईपाचं काम जे आहे तर ते मी यांच्याकडून घाई गडबडीमध्ये करून घेतलेलं आहे.
हा, अजून आवाज नाही आला.
आणि हे काम जे आहे हे करणं खूप गरजेचं होतं, कारण याच्यामुळे जे आहेत कोंबड्या पाईपातच खाणार आहे, निरोगी आणि हेल्दी आयुष्य हे कोंबड्या जगणार आहे. तर आजार तर माणसांना पण चालूच असतात, त्या पद्धतीने पक्ष्यांना पण हे चालूच असणार आहे. पण आपण आपल्या ठिकाणी जे आहेत योग्य सोयी आणि सुविधा ठेवलेल्या बऱ्या. तर आपण पोल्ट्री केलेलीच आहे, तर पोल्ट्रीला एक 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 आपण जुगाड बनवत आहोत, प्रत्येक गोष्ट जी आहे जुगाडू पद्धतीने करत आहोत. तर पाईप जे आहे ते आम्ही खूप पहिले केले होते, जेव्हा आम्ही नवीन पोल्ट्री टाकली होती आणि आमचं बजेट खूप लो होतं, त्यावेळी आम्ही पोल्ट्रीचं जे आहे पाईपाचं डोकं लावलेलं होतं.
बांधायला ही तार कुठून आणली आधी तिथून?
त्यानंतर मी जरासं मॉडर्न विचार केला आणि मी सेकंड हँड भांडे घेऊन आले होते. तर माझ्या भांड्यांचं देखील जे आहे खर्च खूप कमीच होता. मी सेकंड हँड आणि शेजारवरूनच भांडे आणले होते. तर भावाची मुलगी रुही आलेली आहे, क्यूट मुलगी, आणि ही माझ्या आईबरोबर आलेली आहे. तर ती पण इथे बघत आहे की मामा कसं काम करत आहे. तिला मामा खूप आवडतात आणि ती मामा जिथे असेल ना तिथेच फिरायची आणि मामा मामा मामाच करायची. ती मला कधी आत्या म्हणून बोलली नाही आहे, तर ती इथे सारखी मामा मामाच करायची.
होल झालं का सगळ्यांना?
आणि अशा पद्धतीने हे होल जे आहे ते करून घेतलेले आहे इथं. आणि हे जे होल आहे तर याच्यामध्ये आता तार बांधून घ्यायची आहे.
रडू नको, नाही तर तुला लय फटके देईन ना, बघ पहिलं सांगतो.
आणि काय होणार आहे की पाईप जे आहे ते जागीच असे फिट्ट होणार आहे. या होलमधून ना तार घातल्यानंतर तारेला खालच्या साईडनी आहे ना पीळ मारून द्यायचा आहे.
त्याच्यात घुसला का त्याच्यातच घुसून राहतो.
मग जे पाईप आहे ना कोंबडी त्यावरती जरी चढली तरी पाईप असे फिरणार नाही.
काय पाहते? चल इकडे जा.
पहिलं आमचं असं व्हायचं की आम्ही फक्त अँगलमध्ये असे पाईप घालून दिल्यामुळे तर ते गोल गोल फिरायची, तर आता तो प्रॉब्लेम होणार नाही आहे. तर प्रत्येक आम्ही इथे लोखंड जे आहे दामण गरम केलेलं आहे आणि दामण आणि ते मध्ये होल करून घेतले आहे. प्रत्येक होल करून घेतल्यानंतर आमच्या इथे ते रिवाइंडिंगची तार असते, जे आमचं दुकान आहे मोटर रिवाइंडिंगचं, आपण बोरवेलच्या मोटर वगैरे विकतो, विहिरीच्या मोटरी दुकानामध्ये विकल्या जातात. तर ते जी रिवाइंडिंगची वायर असते ती माझ्या घरी नेहमीचीच असते, तर तिथे तिचा इथे वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने जे आहे इथे कोंबड्यांना खाण्यासाठी जे आहे आपण गायांना कसे गव्हाण वगैरे बनवतो गोठ्यांमधले, तसंच तुम्ही असं कोंबड्यांचं म्हणू शकता की कोंबड्यांना खाण्यासाठी तर खूप सुंदर पद्धतीने हे बनलेलं आहे. आणि पहिलं काय व्हायचं, आम्ही प्रत्येक मकाचा जो भरडा असायचा ना, तर मग सुरुवातीला मकाचा भरडा जो आपण जमिनीवर टाकला की तो खूप वेस्टेज जायचा आणि मग खायला जो आहे त्याचा जास्त उपयोग होत नसायचा. मग त्यासाठी आम्ही घाईघाईमध्ये हे पाईपाचं जे आहे करून घेतलं. पण जेव्हापासून आम्ही पाईप घेतले तर त्यापासून आमची मका आहे ती बंद झालेली आहे. मकाचे भाव वाढले होते, मग आम्ही मका आम्हाला मिळायचीच नाही आहे, कारण पेरणीला ही मका जी आहे ती जास्त प्रमाणामध्ये पेरली जाऊ लागलेली आहे. मग आम्ही इथे बाजरी आणि कोंबड्याचं जे खाद्य भेटतं आहे तर ते आणत आहोत. तर चला, सकाळची वेळ झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते की पाईप कसे लावलेले आहेत आणि हे छोटे छोटे पिल्लं जे आहेत हे मी आता पोल्ट्रीमध्ये टाकून देणार आहे. तर अशा पद्धतीने ही पिल्लं बाहेरच गेटच्याही बाहेर येऊन इथे थांबतात आणि मग इथे पिल्लांची तुम्ही गर्दी बघू शकता. हा माझा नवीन लॉट आहे. आता हा नवीन लॉट आम्ही सेपरेट ठेवणार आहोत. यांची खूप जास्त पद्धतीने काळजी घेतली जात आहे. तरी रोजचे 8-9 पिल्लं मरण्याचा आकडा जो आहे तो काही थांबलेला नाही आहे. औषध पाणी सगळे व्यवस्थित आहे. तर सकाळची वेळ आहे, पाईपामध्ये पूर्ण पाईप आम्ही लावून दिलेले आहेत आणि लावल्यानंतर मी इथे तुम्हाला दाखवत आहे की कोंबड्यांची आतुरता किती आहे. खाण्यासाठी खूप पळत आहेत. सकाळची वेळ झालेली आहे, त्यांना असं वाटतं की कधी आपण जेवण करणार आहोत, म्हणजे कधी आपण आता बाजरी खाणार आहोत, कधी मका खाणार आहोत आणि कधी त्यांना खाद्य मिळणार आहे. खाद्यामध्ये मी ते सुकटेचा वापर जो आहे तो जास्त प्रमाणात करत असते. सुकट जी आहे ही आपल्याला बाजारातून मिळते आणि इथे जी आहे तर रोजची अर्धी छोटी टोकर आहे तर ती इथे सुकट मी मिक्स करून टाकते खाद्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता इतके छान अशा पळत आलेल्या आहेत कोंबड्यांना. असं वाटतंय की कधी आपण बाहेर जाणार आहोत, कधी मी गेटजवळ जाणार आहे आणि कधी मी गेट उघडणार आहे. तर कसं लक्ष आहे यांचं तुम्ही बघू शकता. तर अशा छान पळणार आहेत ह्या कोंबड्या आता आणि त्यांना खूप आनंद होणार आहे. तर अगदी सकाळची वेळ आहे, मला वाटतं की वाजलेले असतील 7-8 वाजलेले असतील, तरी आज मला उशीर झालेला आहे, रोजच्यापेक्षा मला उशीर झालेला आहे. पाईप आपले लावून झालेले आहेत आणि आता पावसाचं वातावरण जरा कमी आहे, कारण आज पाऊस पडलेला नाही आहे 2 दिवसापासून, त्याच्यामुळे जिथे चिखल आणि चिडचिड झालेली नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाईपामध्ये अशा पद्धतीने मी अर्धे अर्धे पाईप आहे तर बाजरी आणि खाद्य जे आहे सुकटामध्ये मिक्स करून टाकलेलं आहे. आणि इथे तुम्ही आपल्या कोंबडे बघू शकता. तर हा व्हाईट जो कोंबडा आहे तर हा व्हाईट कोंबडा इथे पेरू पडलेला आहे. तर बागामध्ये तर पेरू निघायला लागलेले आहे, सुरुवात झालेली आहे. आणि एखादा पेरू पडल्यानंतर कशा तुटून पडतात पेरूवरती,
तर ते तुम्ही बघू शकता. पाईपमध्ये टाकल्यानंतर काय होतं की धान्य जे आहे ते वाया जात नाही आहे. आणि अगदी सकाळचीच वेळ आहे, खूप सकाळी सकाळी ते व्हिडिओची शूटिंग माझी चालू आहे. एडिटिंगला मला जरासा वेळ लागलेला आहे आणि त्यामुळे काय होतं मला घरातलं पण आवरायचं असतं. मुलांना आता डबा वगैरे करून दिलेला आहे मी
आणि नंतर मी इथे त्यांना खायला टाकलेला आहे. आणि इथे आम्ही एक मोठी गाडी पण बनवलेली आहे पक्ष्यांना खायला आणण्यासाठी. 4-5 टोकऱ्या मी अगदी त्या गाड्यामध्ये आणून टाकते. तर त्याचे मी व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर टाकलेला आहेच. तर इथे कोंबडे आणि कोंबड्या, अंडे सगळ्या गोष्टी इथे सेल होतात. अगदी छोटे पिल्लंसुद्धा इथे आपण सेल करत असतो. अशा पद्धतीने जे आहेत आपल्या पोल्ट्रीमधलं जे आहे तर सध्या तर असं ठरवलेलं आहे की कोणी गिऱ्हाईक आलं तर ते मागे जाणार आणि अशा पद्धतीमध्ये फार्मिंग चालू आहे.
सगळ्या साईडने इथे पैसा कमवण्याचं काम चालू करायचं आहे आणि आपला जो खर्च झालेला आहे तो इथे काढून घ्यायचा आहे. तर किती छान छान कलरचे इथे कोंबड्या दिसत आहे तुम्हाला, खूप सुंदर सगळ्या कलरचे तिथे तुम्हाला कोंबड्या दिसून येतील. बऱ्याचशा कोंबड्या आहेत त्यांचे पंख जे आहेत गेलेले आहेत आणि बऱ्याचशा कोंबड्या आहेत खूप सुंदर आहेत. आणि तसे तर सगळ्याच आमच्या फेवरेट आहेत, पण जसं कस्टमर आहे तसं आम्ही त्यांना कोंबडी देत असतो. तरी ते मी जरासं खाली टाकलेलं आहे, कारण त्याला कारण असं आहे की जो पाईप जे आहे तर हे कमी पडलेले आहे तेवढ्या कोंबड्यांसाठी. अजून काम करायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने जे आहे पाईप जे आहे तर बनवून घ्यायचे आहे. तर हे एवढे पाईप आहे तर साधारण 1500 कोंबड्या असतील तर 1500 कोंबड्यांना एवढे पाईप कमी पडत आहे आणि बऱ्याचशा विक्री पण झालेल्या आहे यातल्या. तर 1500 कोंबड्यांना एवढी मोठी पाईपची लाईन जी आहे तर कमी पडलेली आहे, म्हणून मी ते खाली साईडला का टाकलेलं आहे, कारण साईडला टाकल्यानंतर काय होतं की बऱ्याचशा ज्या कोंबड्या आहेत तर त्या तिथे खाण्याला नादी लागतात आणि तिकडे गर्दी कमी होते. आणि गर्दीमध्ये काय होतं, कधी कधी काही काही कोंबड्या चेंगरतात आणि एकामेकाच्या चेंगरून लंगड्या होतात किंवा मोडतात.
आणि कोंबड्यांचं नुकसान झाल्यानंतर तर अर्थातच आपलं पण इथे बिझनेसवरती परिणाम होणार आहे, कारण कोंबडी लंगडी झाल्यानंतर तिचा रेट कोसळतो आणि शक्यतो त्या मरून जातात.
अशा पद्धतीने त्यांचं जे आहे नुकसान होतं.
आणि इथे गिऱ्हाईक मी करत असते, पण सध्या मी त्याचं पण मार्केट बंद केलेलं आहे, कारण मला तसं वाटतं की म्हणजे जे जसं आलं तसं गिऱ्हाईक करावं. स्वतः फोन करून जे गिऱ्हाईक आहेत ना तर खूप कडीचा भाव असतो आणि कोंबडी लंगडी झालेली असली तर मी पहिलं फोन करायची, पण एवढ्यामध्ये मला सगळ्या गोष्टींना वेळ मिळत नाही आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर पाईपांचा चांगला वापर इथे झालेला आहे. तुम्ही जरी पोल्ट्री फार्मिंग केलेलं असेल आणि तुम्हाला पण असं करावंसं वाटलं तर तुम्ही नक्की करू शकता. याला खर्च कमी येतो, जास्त खर्च येत नाही आहे. कमी बजेटमध्ये इथे पाईप जे आहे ते घ्यायचे आहेत आणि अँगल करायचे आहेत. तर अँगलचं पण 2-3 प्रकार आहेत, एकच पद्धतीचे अँगल इथे आम्ही केलेले नाही आहेत. तर इकडच्या कडेच्या साईडचा जो हा पाईप दिसतो आहे तुम्हाला तो एकदम छान असा वर्ण पण इथे आम्ही त्याला वेल्डिंग मारलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर हा पाईप खूप वेगळा आहे, हा जुना पाईप आहे आमचा. आणि ह्याच पद्धतीने मला तर वाटत होतं की यांनी पूर्ण पाईप जे आहे तर असे स्टँड वगैरे करायला पाहिजे, म्हणजे हा पाईप उचलून कुठे पण ठेवता येणार आहे. मला हा पाईप जो आहे सगळ्यात माझा फेवरेट आहे, हा जुना पण आहे. आणि नेक्स्ट मग त्यांनी काय केलं होतं की थोडंसं वेगळं करायचा प्रयत्न केला आणि मग अशा पद्धतीने ते झालं होतं आणि त्यांनी त्यातच वेल्डिंग वगैरे करून ते कवर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर कोंबड्यांना जे आहे खाद्य इथे कोंबड्यांना खाण्यासाठी जे आहे तर खाद्य इथे टाकण्यात आलेलं आहे. आता नाही लवकरच हे खाली जे खाद्य टाकतायत तर त्याची वेळ येणार नाही आहे. आणि इथे मी जे आहे तर इथे गोण्यांचा वापर करणार आहे. 2-3 गोण्या ज्या आहेत तर ते मी इथे टाकून मग खाली गोण्यांवरतीच खाद्य टाकणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता कोंबड्या आणि कोंबडे किती छान वाटत आहे, वातावरण खूप सुंदर आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पोल्ट्री फार्मिंग असेल, कुठले राहता तुम्ही, कुठल्या गावचे आहात, कुठल्या तालुक्या जिल्ह्याचे आहेत ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला हा पोल्ट्री फार्मिंगचा बिझनेस आवडत असेल तर तुम्ही पण या बिझनेसमध्ये लवकरच या, कारण यामध्ये तोट्याबरोबर नफा आहे आणि नफ्यासकट तोटाही दोनही चालू राहणार आहे. आणि
खरं तर मला अजून तोटा असा झालेला नाही आहे. आम्ही हा बिझनेस अगदी नफ्यातच करत आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर पुन्हा लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.